हॅलो.
हॅलो, हॉटेल भाग्यश्री चे मालक बोलतोय का?
हा. हो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हो, बोला की दादा.
ओळखता ना मला?
हो, ओळखतोय दादा, बोला.
हे काय झालंय तुम्हाला? हॉटेल फोडलीत कोणी का?
हा, मा फोडलंय.
कोणी फोडली ते?
ते लातूरची पोर आहे ती, त्यांचा व्हिडिओ आला माया पस्तूर.
बरं बरं, कंप्लीट केलं तुम्ही?
केलंय केलंय, काल केसी केली की.
बरं बरं, ठीक आहे दादा, ऐकून घ्या, एक थोडंसं तुम्हाला एक थोडं मार्ग देतो, ऐकून घ्या.
हा.
खचू नका तुम्ही, आणखीन नव्यानं सुरुवात करा. टायगर ग्रुप तुमच्या सोबत आहे आणि काही मदत लागल्या माझ्या ह्या नंबर आहे पर्सनल, बिंदासपणे आवर्जून कधी पण मला मदत मागा, आवर्जून तुम्हाला मदत करू. आणि असल्या शे असल्या शेंबड्यांच्या नादीला लागून काय तुम्ही खचायचं नाही.
धन्यवाद. नाही ना, नाही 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 त्यांना.
हा, आपण कष्टामधले आहो, आपण कष्टामधून क- वरी आलेलो आहो. हे काही शेंबडे लोक हे जळून खळून करतात.
हो हो. हा, तसंच करायला लागलेत.
हे जळून करू द्या, यांच्यात हिंमत नसते संघर्ष करण्याची, म्हणून असं करत असतात.
हा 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 हा.
तुम्ही चालू केले ना आता हॉटेल?
नाही, आज ती वडसावी पौर्णिमा नाही का, ती बाया कामाला येत नाहीत ना आज.
अच्छा अच्छा, वट पौर्णिमा, वट पौर्णिमा, अच्छा अच्छा, हा.
हा, त्याच्या पाय बंद आहे ती, उद्यापासून चालू. आज बकरी खरेदी करा आलतो, बकरी खरेदी केल्या तर नाही यायला लागलो आता.
बर बर, बिंदासपणे बिंदासपणे चालू करा, बिंदासपणे. आणखीन असंच मार्केट मार्केटमध्ये येऊ द्या तुमचं पूर्ण हॉटेल आणि तुमच्या सोबत आहे बिंदासपणे टायगर ग्रुप. काही सुद्धा मदत लागल्यास तुम्ही बिंदासपणे मदत मागा, आवर्जून तुम्हाला मदत करू.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद.
खचू नका, खचू नका अशा शेंबड्यांच्या नादी लागून.
नाही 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 नाही.
आणि ते कोण आहेत काय आहेत, मला जर फक्त त्यांचं जर नाव वगैरे असेल तर मला फक्त व्हॉट्सअपला पाठवा, त्यांचा नंबर वगैरे असेल तर काय तुमच्या तुम्हाला जर माहिती भेटेल भेटले असेल तर.
नंबर नाही भेटला त्यांचा, व्हिडिओ भेटला, त्यांनी व्हॉट्सअपला टाकलेला.
व्हॉट्सअपला टाकलेत का?
हा.
काही पर्सनल काय मॅटर होतं तुमचं का?
काय सध्या माझी दुश्मनीच नाही कुणासकट, मी धंद्याशिवाय कुठं जातच नाही.
हे ऐकून घ्या दादा, हे फक्त जळून कराल ते जळून. हे कसं माहितीये का, आता यांची अं, क्षमता नाही संघर्ष करण्याची तुमच्यासोबत, म्हणून हे जळून करत असतात.
हा हा
बिंदासपणे तुमच्या तुमच्यासोबत टायगर ग्रुप आहे, बिंदासपणे घाबरू नका.
हा.
तुम्ही कष्टामधून मोठं झालेलं आहे आणि आवर्जून तुमच्यासोबत राहणार, बिंदासपणे करा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा, ओके दादा, बिंदासपणे काय मदत मदत लागल्यास बिंदास तुम्ही मदत माग करू तुम्हाला, ठीक आहे?
हो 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 हो.
ओके ओके ओके.
ठेवू का? मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वा सर्वा काय जाळणारी माणसं, काय माझी विरोधक, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले. दगड मारू मारू काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करत नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले ही दगड मारून.